हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? काल का नाही माझी एक विद्यार्थिनी आली होती. ती म्हणत होती, अहो नाही हो मॅडम, सगळं सोडून द्यावं आणि हिमालयात जाऊन एकटं बसावं असं वाटायला लागलं. काय रोजचं आहे म्हणे, रोज रांधा वाढा, मुलांना शाळेत पाठवा, अमुक रोज. अहो असं वाटते का आपल्याला? कित्येक जणांना वाटत असेल, पण असं वाटलं तरी life must go on, don't quit it now. हे सगळं चालत असणारच. रोज सकाळी उठायचं, रोजची कामं, रोजचं सगळं प्रत्येकालाच असते. ऑफिसला जाणार नाही तसंच रोज ऑफिसला जावा, रोज काम करा. अहो हे रोजचं चालू असते, पण आपण सोडायचं का? नाही. मी काही पॉइंट सांगते, कित्येक वेळेला आपल्याला वाटते. आता काही लोकांना वाटते मला वेट लॉस करायचं आहे, वजन कमी करायला पाहिजे, मग जास्त गोड खायचं नाही, तळलेलं खायचं नाही. पण कधी कधी काय वाटते, अयो सोडून देऊ सगळं, काय हे किती केलं तरी काही कमी होत नाही, कमी झालं तरी काही ग्रॅम्सनं कमी होते, वाटताना मात्र किलोनं वाटते. सोडून देऊया असं वाटते का नाही? नाही, पण don't quit it. In the same way मुलांचा अभ्यास घेतो, कित्येक वेळेला आपण एवढं त्यांना मागे लागावं लागते, बसा अभ्यासाला, हे करा आता करा, आले नंतर येते, अमुक करते तमुक करते म्हणतात. आपण शिकवत असलो तरी त्यांचं लक्ष आणि कुठेतरी असं होते. म्हणून काही त्यांना अभ्यास त्यांचा घ्यायचा सोडायचं का? नाही. Never quit, because life must go on. आता आरोग्याविषयी पण कित्येक जणांना काही प्रॉब्लेम्स असतील. सपोज शुगर असते काही लोकांना. आता आमचे सासूबाईंना शुगर होतं, त्या म्हणायच्या किती तोंड बांधायचं, गोड खायचं नाही, भात कमी खायचा, अमुक खायचं, सगळं सोडून देऊया, कधी काय होते तर होऊ दे तसं वाटते. पण असं करायचं का? नाही. का? Life must go on. आपल्याला जगायचं आहे, हेल्दी राहायचं आहे. आणि हेल्थ का नाही एकदा नेग्लेक्ट केलं की परत पहिले स्थितीला आणणं कठीण असते. त्यामुळे नाही सोडायचं, पाणी पित राहायचं, बाटली ठेवा हाताजवळ हवं ते, केव्हा लागते तेव्हा घोट घोट पाणी पित जावा. Because life should go on, we have to take care of our life. आता काम इन the same way. अहो काय रोज सगळं सोडून देऊया असं वाटतं, कितीतरी जणांनी म्हणताना ऐकले मी. अहो असं सोडून देऊन चालते का? ओके, सोडाल तुम्ही, रेसिग्नेशन द्याल, महिना अखेरीला पगार मिळते, त्याचं काय? काम सोडलं तर मिळणार? आपलं घर कसं चालवणार, मुलांना कसं बघणार, त्यांचं शिक्षण कसं देणार? So you can't quit, life must go on. आता कित्येक वेळेला स्ट्रेस येतो आपल्याला कामाचा, प्रत्येकालाच येतो, स्ट्रेस येतो, यो हे करा तर करा, हां, आणि नको वाटते, पण काय करायचं, फेस करायचं. पुरे पुरे होते कित्येक वेळेला, पण हा स्ट्रेस पण part and parcel of life आहे म्हणायचं. चॅलेंजेसना तोंड द्यायचं आणि पुढे जायचं. कित्येक वेळेला आपले रिलेटिव्स, फ्रेंड्स पण असे असतात, फेक वागतात, पण आपल्याला काय, आपल्याला कळायला पाहिजे कसं त्यांना हँडल करायचं आणि हेतनं आपण शिकत जायला पाहिजे का. Life must go on. आणि अर्निंग, आता पैसे मिळवणं सोडून चालते का हो? पैसा लागतोच प्रत्येकाला, नो डाऊट. मी असं म्हणत नाही अफाट तुम्ही सगळं सोडून त्याचे मागे लागा, नाही, पण गरजेला हवा एवढा तरी पाहिजे. So you have to go on. आणि success quit करून चालते का? यश, ओके, एवढं झाला की झाला. आता तुम्ही कुठल्याही एका कामात आहात, त्यातनं तुम्हाला एक प्रमोशन मिळालंय, मग तिथे थांबता का? नाही. तिथे झाल्यावर 5 वर्षानंतर पुढच्या प्रमोशनसाठी पुढच्या परीक्षेला बसता. Am I right? त्यामुळे सक्सेससुद्धा quit करून चालतो का? नाही. Because life must go on. आता कित्येक वेळेला आपल्याला असं वाटते, नाही हे सगळं सोडायला काही नको, हां, ही मुलं नको, नवरा नको, काही नको, एकटं होतं तर बरं होतं, हां.
पण आपल्याला वाटते, पण आपण आपल्या मुलांची लग्न करायला मागे लागतो का नाही? मुलं नको म्हणाली तरी नाही पाहिजे करायला, वेळेत व्हायला पाहिजे, अमुक तमुक, आपण मागे लागतो त्यांचे. येस. का? Because life must go on. त्यामुळे कधीच कशातही quit करायचं नाही. ते quit न करता काय करायचं पाहिजे ते तुम्ही तुमचं रस्ता बदला, चालते. Change the route. Okay, असं मी काम करते ना, हे मला नाही आवडत, मी असं करणार, दुसरं टाईप करा, but don't quit. आणि एक सांगू मी तुम्हाला, आपला लाईफ काय आहे माहिती आहे का? लाईफ असं चालू असते, कायम चालू असते. ह्याला काही अंत्य असं नसते, एंड नसते. एंड कधी? आपण जेव्हा हे सगळं जग सोडून जातो तेव्हाची एंड आहे, तोपर्यंत एंड नसते. मग काय करायचं आपण? मग मध्ये सोडून चालेल का? नाही. आता कुठल्याही गोष्टीचा कंटाळा येतो, बऱ्याच लोकांना कंटाळा येतो, ह्याचा कंटाळा येतो, त्याचा कंटाळा, ऑफिसला जायला कंटाळा येतो, शाळेला जायला कंटाळा येतो, क्लासला जायला, म्हणून सोडून चालते का? नाही चालत. का? अहो, life, it is our life. असंच लाईफ चालू होते. आता मूल जन्मते तेव्हा तर किती छोटं असते, मग आपण त्याला मोठं करतो तर मोठं होत जाते. Why it is? Because life must go on. आता आपले आई बाबा होते, आज आता ते नाही आहेत, हां, म्हणून काय आपण सगळं सोडून जातो का? खूप वाईट वाटलेलं असते आपल्याला, आपले आई वडील किंवा पार्टनर सोडून जाताना. म्हणून काय आपण हे जग सोडतो का? नाही. का? Life must go on. असं म्हटलं जाते, life is a drama, so it should go on. We all are actors. आपला इथे रोल संपला की आपण सोडून जातो, आपल्याला माहीत नाही कधी, म्हणून कधी देव बोलवतो आपल्याला तेव्हा, पण तोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत हे सगळं आपलं चालू असायला पाहिजे.
आपण बघतो कितीतरी लोक किती ॲक्टिव्ह असतात कुठल्याही ह्याला. आता काल परवा काहीतरी आशा भोसलेजींना बघितलं मी, she is 90 plus, हां, तरी त्या स्टेजवर उभ्या होत्या, बोलत होत्या बघा. आणि एवढं करून त्यांना लहानपणीपासून किती कष्ट सोसलेलं आहे, नंतर मिळालं सर्व कुल, पण लहानपणी खूप कष्ट सोसलेलं आहे ते, तरी अजूनही त्या किती हेल्दी, किती हॅपी आहेत. Why? Because life must go on. त्यामुळे सगळ्यांना माझं म्हणणं आहे, life must go on. त्यामुळे कंटाळा करू नका, नाही काय करायचं सोडून टाकतो आज, हे नको होता नको, नाही. Life must go on. That is why don't quit now. कित्येक वेळेला काय होते माहिती आहे का, तुम्ही quit केलात की पुढचे क्षणी तुम्हाला success असेल तिथे, बऱ्याच वेळेला घडते असं. त्यामुळे never quit. It is life. Life must go on. Have a nice day.